वृक्षप्रेमी आकाश सोनवणे यांच्या मार्फत जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्ष लागवड व परसबाग कार्यक्रम. खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्ते व परिसरातील झाडांवर अत्यंत प्रेम करणारे वृक्षप्रेमी म्हणून ओळखले जाणारे वकील आकाश सोनवणे यांच्या मार्फत दिनांक 2 ऑगस्ट रोजी खोपोली नगर परिषदेच्या भारतरत्न APJ Abdul Kalam शाळा नंबर 20, शास्त्रीनगर या ठिकाणी विविध प्रजातींच्या झाडांचे वृक्षारोपण केले. घेण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये निसर्गाचे संरक्षण करण्यासाठी हा छोटासा प्रयत्न सुरू असून खोपोली शहर व इतर परिसरात विविध ठिकाणी वृक्षारोपण करून एक प्रकारचे समाधान होत असल्याचे सांगत सर्वांनी वृक्षारोपणामध्ये सहभाग घेणे काळाची गरज आहे, याबाबत वृक्षप्रेमी ॲडव्होकेट आकाश सोनवणे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तर उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी स्थानिक प्रजातींच्या झाडांची लागवड, पर्यावरण जागरूकता आणि संवर्धनावर चर्चा आणि सामूहिक सहभागाने हरित भविष्यासाठी योगदान या विषयावर आपले विचार व्यक्त केले. तसेच खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी खोपोली शहर हे विविधतेने नटलेले अत्यंत सुंदर शहर आहे आणि अभिमान वाटतो की या शहराचे आपण नेतृत्व करत आहोत, याबाबत आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यक्रमाची रूपरेषा व योग्य माहिती पठाण सर यांनी दिली. नगरपालिकेच्या शिक्षणाधिकारी जयश्री धायगुडे यांनी आपले विचार व्यक्त करताना प्रत्येकांनी आपल्या आईच्या नावाने एक तरी झाड लावा व त्याचे संगोपन करा असे सांगितले. शिक्षण विभागातील जिल्हा उपाध्यक्ष भोगे सर यांनी खोपोली शहरातील शाळा व सर्व शिक्षकांचे खूप कौतुक केले. तर सामाजिक कार्यकर्ते ओवाळ व अन्य मान्यवरांनी वृक्षप्रेमी ॲडव्होकेट आकाश सोनवणे यांनी हाती घेतलेल्या कामाचे कौतुक केले. यावेळी खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन हिरे, खोपोली नगर परिषदेच्या शिक्षण प्रशासक अधिकारी जयश्री धायगुडे यांसह सह पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे, ज्येष्ठ समाजसेवक उल्हास देशमुख, माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल, शिक्षक पोटे, पठाण सर, संजय ओवाळ, गायक नरेश जाधव, पोलीस मित्र कैलास मोरे, सामाजिक कार्यकर्ते उत्तम पवार, मुकेश ओसवाळ, APJ Abdul Kalam शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व व्यवस्थापन समिती, विद्यार्थी उपस्थित होते. आयोजित करण्यात आलेल्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात आलेल्या मान्यवरांचे स्वागत APJ Abdul Kalam शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प्रकारे केल्याने मान्यवरांनी शाळकरी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे भरभरून कौतुक केले.